MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
वाढत्या अपघातांना आळा घालण्यासाठी राज्याच्या गृह विभागानं विविध महामार्गांवर एकात्मिक वाहतूक व्यवस्थापन प्रणाली बसवण्याचा निर्णय घेतलाय. 36 जिल्ह्यांमधील 21,400 किलोमीटर लांबीच्या रस्त्यावरील 869 ब्लॅक स्पॉटवर एआयच्या मदतीनं लक्ष ठेवलं जाणार आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 5 महामार्गांचा समावेश आहे. त्यामुळे अपघात कमी होऊन प्रवास सुरक्षित होण्यास मदत होणार आहे. ITMS म्हणजेच एकात्मिक वाहतूक व्यवस्थापन प्रणाली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळकडून सध्या मुंबई पुणे महामार्गावर ही यंत्रणा कार्यरत आहे. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणारी वाहनं रस्त्यालगत लावलेल्या कॅमेऱ्यांमध्ये कैद होतात. संबंधित वाहनाच्या मालकाला दंडाचा मेसेज जातो. पुढील टोल नाक्यावर वाहतूक पोलिसांकडून दंडाची वसुली केली जाते. जिल्ह्यातून जाणाऱ्या 5 महामार्गावर ITMS प्रणाली बसवली जाणार आहे. यात सोलापूर पुणे, सोलापूर हैदराबाद, सोलापूर विजापूर, सोलापूर अक्कलकोट आणि सोलापूर मंगळवेढा या महामार्गांचा समावेश आहे. प्रत्येक 10 किलोमीटर अंतरावर कॅमेरे आणि सेन्सर्स बसवले जाणार आहेत. यात ब्लॅक स्पॉट आणि रस्त्याची कामं सुरू असलेल्या ठिकाणांचा समावेश आहे. AI तंत्रज्ञानावर आधारित कॅमेरे आणि सेन्सर्स ITMS प्रणालीला संदेश पाठवतात. त्यानुसार ही प्रणाली संबंधित कारच्या मालकास सूचना आणि इशारा देणारे मेसेज पाठवते. त्यामुळे अपघाताचा धोका टाळता येणार आहे.